लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी मतदानाला सुरुवात. राज्यातल्या 11 मतदारसंघात उत्साहात मतदान सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद इथं बजावला मतदानाचा अधिकार. मतदान हे सामान्य दान नसून लोकशाहीच्या या उत्सवात सर्वांना सामील होण्याचं केलं आवाहन. अमित शहा, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, Ajit Pawar, नारायण राणे, उदयनराजे भोसले, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी केलं मतदान. 11 वाजेपर्यंत हाती आलेल्या मतदानाच्या टक्केवारीनुसार पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 32.82% तर महाराष्ट्रात सर्वात कमी 18.18% मतदान. चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी राज्यासह देशभरात प्रचाराची रणधुमाळी. तुमचं एक मत देशाला जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवेल, पंतप्रधानांचं मध्य प्रदेशातल्या प्रचारसभेत प्रतिपादन. पंतप्रधान आज राज्यात अहमदनगर आणि बीडमधल्या अंबेजोगाई इथं घेणार जाहीर सभा. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू. राहुल गांधी, तेजस्वी यादव, मायावती आणि अखिलेश यादव यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. दिल्ली अबकारी कर घोटाळा प्रकरणी आपचे नेते मनीष सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत 15 मेपर्यंत वाढ. आणि IPL cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स या संघात लढत.